बाबासाहेब देशमुख.
काय परिस्थिती पूर्ण?
कारण बाबासाहेब देशमुखवर सगळं म्हणजे लोकांचं लक्ष आहे. कारण आता जे विद्यमान आमदार आहेत त्यांनी एकही काम कुठलं सळलं केलं नाही. कुठल्या वाड्यावरचा रस्ता सळला नाही, नुसतं फक्त टक्केवारी नुसते घेतले, रस्ता तिथेच आहे, फक्त त्याचं बिल निघून टक्केवारी त्यांनी घेतलेले आहे.
विधानसभेतल्या आताचा जो मतदारसंघ आहे, या मतदारसंघातल्या नेमक्या समस्या काय काय आहेत?
समस्येमध्ये रस्ते, लोकांचे पाण्याचे, वीज वगैरे हे सगळे प्रॉब्लेम आहेत. त्यामुळे आता जे विद्यमान आमदार आहेत त्यांनी आता एकही शेतकऱ्याचा प्रश्न कोणी सोडवला नाही. आणि ह्यात म्हणजे जे आत दुसरं आहे महिलांचं वगैरे किंवा सध्या ह्या तालुक्यामध्ये गुन्हेगारीचं, हे जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्यात एक म्हणजे खुनाचं तर वगैरे प्रमाण लयच वाढले, दिवसा व्हायला लागलेत खून इथं. पहिले ह्या 55 वर्षात कधी कुठेही खून झालेला नाही, कुठल्या महिलेवर किंवा कुठल्या ह्याच्यावर लोकांचं म्हणजे काही हे नव्हतं. बाहेरून लोक इथे यायची की हा तालुका म्हणजे एक चांगला तालुका आहे म्हणून. आता इथून लोक बाहेर चाललेत राहायला.